आणि या कार्यक्रमाला आपण यावं असा आग्रह मला धरला. त्याचबरोबर आमंत्रण पत्रिकेवर सन्मान्य भिडे गुरुजींचा पण फोटो पाहिला आणि म्हणून आपल्या विचाराचे सगळेच लोक अगर एकत्र येत असतील तर त्याला प्रोत्साहन देण्यासाठी माझ्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी गेलं पाहिजे, म्हणून मी आवर्जून इथे उपस्थित आहे. एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावत असताना जे काही विचार आता डॉक्टर लेले मॅडम आणि अन्य ठाकूरजींनी मांडले आणि जे काही प्रमुख मान्यवरांचा सत्कार पण ज्यांनी केला त्यांचा केला, या सगळ्याकडून प्रेरणा घेण्याचं काम आपण सगळ्या जणांनी घेतलं पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. शोकांतिका एवढा आहे की एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थिती पाहिल्यानंतर कदाचित ठाकूरजी तुम्ही इथे गौतम पाटीलला बो पाटीलला बोलवलं असतं, गौतमी पाटीलला बोलवलं असतं तर कदाचित भरभर सगळं भरलं असतं कधी. पण इथे महाराजांच्या विचारांबद्दल आपण बोलतोय, शिवसंस्काराबद्दल बोलतोय, मग गर्दी जमणार कशी हा फार मोठा प्रश्न आहे. गौतमी पाटीलला इथे मध्ये कुठे नाचवलं असतं तर सगळं बाहेर तुमच्या रस्त्यापर्यंत गर्दी जमली असती. ही आपल्या समाजाची शौतां शोषा एक म्हणजे शोकांतिका आहे. आणि त्याच्याचमुळे तुम्ही हे जे शिवसंस्कार जे नाव दिलंय ते ह्या कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं आहे. आपण मुलांना काय संस्कार देतो, हिंदू समाजामध्ये काय संस्कार देतो, हिंदू समाजामध्ये वावरत असताना, मोठे होत असताना आपण आपल्या धर्माबद्दल, समाजाबद्दल, आपल्या संस्काराबद्दल, संस्कृतीबद्दल, भाषेबद्दल लहानपणापासूनच आपल्या मुलांना मुलींना किती कडवड बनवतो यावरच आपल्या या हिंदू राष्ट्राला खऱ्या अर्थाने महत्त्व भविष्यामध्ये येणार आहे. आपण अभिमानाने जेव्हा सांगतो आपला भारत देश हा एक हिंदू राष्ट्र आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, म्हणजे हिंदूंचं राज्य म्हणजे हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मी मेंद्रेजींच्या आणि सगळ्या भाषणांचा एक मी विद्यार्थी आहे, त्यांचे पुस्तकही वाचलेले आहेत, भाषणही ऐकलेले आहे आणि त्याच्या कदाचित असंख्य रेफरन्स तुम्हाला माझ्याही भाषणामध्ये कधीतरी ऐकायला मिळाल. बोलल्यानंतर शिव्या पडतात, पत्रकार breaking news चालवतात, पण खरं बोलणं आमच्यासारखे लोक सोडत नाही. मेंद्रेजींनी ज्या काय अभ्यास केला फार विचारपूर्वक. आता इस्लामची ओळख हे मी आत्ताही तुम्ही माझ्या बॅगेत बघितलं ना, माझ्याकडे ते पुस्तक आहे. कारण का आपण ज्या मार्गदर्शन करत असताना आपला स्वतःचा अभ्यास तसा चोख असला पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आपण जेव्हा समोर मार्गदर्शन करतो, इतिहासाचे जेव्हा दाखले देतो, आपली अपेक्षा असते समाजच्या सम-, समोरचा हिंदू समाज हा अजून कडवट झाला पाहिजे, हिंदुत्वाच्याकडे वळला पाहिजे. आपण हिंदू राष्ट्रामध्ये राहून अगर हिंदूंचा अगर हित अगर बोलू शकलो नाही तर काय मग पाकिस्तान आणि इस्लामाबादमध्ये करणार का? हा प्रश्न आजच्या निमित्ताने सारखा विचारायचा वाटतो. आणि म्हणून जेव्हा असंख्य विषय ह्या निमित्ताने जेव्हा समोर येतात तेव्हा अशासारख्या चांगल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणं हे अतिशय गरजेचं वाटतं. खरं म्हटलं तर आज धावपळीचा दिवस आहे. आता सहा दहाची माझी फ्लाईट आहे आणि उतरल्यानंतर मी भाईंदरला जाणार आहे. भाईंदरला पण तिथे असलेल्या एक लव जिहादच्या केसच्या पीडित कुटुंबाला मी भेटायला जातोय, कारण का आपल्या एक हिंदू बहिणीला एका अशा जिहादी मानसिकतेच्या व्यक्तीने फसवलेलं आहे आणि म्हणून त्या कुटुंबाला आधार देण्यासाठी मी स्वतः तिथे भाईंदरला उतरल्या उतरल्या तिथे जाणार आहे, म्हणून मी धावपळीत आहे. पण ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या ह्या लहान मुलांना तुम्ही बोल तुम्हाला लहान मुलांसाठी कार्यक्रम घ्यायचे आहे, तुमच्या त्यांच्यासाठी स्पर्धा घ्यायची आहेत आणि त्यासाठी अगर तुम्ही शासकीय तरतूद करायला मागत असाल तर मग आम्ही हिंदू म्हणून मोठे नालायक ठरलो असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आम्ही आमच्या हिंदू समाजाच्या कार्यक्रमासाठी कोण आम्हाला शासकीय निधी मागतंय हे हिंदू म्हणून आम्हा लोकांना शोभणारं नाहीये. तुम्ही घ्या कार्यक्रम, मोठ्यातला मोठा घ्या, कार्यक्रमाच्या मागे सगळ्या पद्धतीची ताकद उभी करण्याची जबाबदारी एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून माझी असेल, हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातो. ज्या कारण का आजच्या काळात या ह्याची गरज आहे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आज समाजामध्ये वावरत असताना असंख्य पीडित कुटुंबाला जेव्हा मी हिंदुत्व, लव जिहाद, लँड जिहाद आणि या सगळ्या विषय निमित्ताने भेटतो, आपल्या शिवशंभू विचार मंचचे कार्यकर कार्यकर्ते पण कदाचित इथे आहेत, परिवाराचे आपल्या कार्यकर्ते आहेत. आम्ही सगळेजण मिळून जेव्हा हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून जेव्हा समाजामध्ये वावरतो तेव्हा अशासारख्या कार्यक्रमाची का गरज भासते याची पलून पलून आम्हाला जरा मागे जरा शांत बसा जरा, अशा का गरज भासते याची वारंवार मला गरज या निमित्ताने वाटते. कारण का समाजामध्ये ज्या पद्धतीने हिंदू समाजालाच एकंदरीत टार्गेट करण्याचं काम या आपल्या हिंदू राष्ट्राला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत इस्लामिक राष्ट्र बनवण्याचं जे काही षडयंत्र जे काही रचलं जात आहे त्याला योग्य पद्धतीने उत्तर या हिंदू समाजाच्याच एकजुटीच्या माध्यमातून देऊ शकतो. ह्या पद्धतीचे उदाहरणं आणि अनु ह्या पद्धतीचा प्रवास करण्याचा आपल्याला गरज आहे. आज तुम्ही विचार करा, आज समोर जेव्हा आपण इस्लामिक आक्रमण म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय स्वराज्य म्हणजे काय, स्वराज्य म्हणजे जे काय लढाई महाराजांनी इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात लढली. स्वराज्य स्थापन करणं म्हणजे ज्या मुघलांनी, ज्या इस्लामिक आक्रमण करणाऱ्या लोकांनी आपली मंदिरं तोडली, आपले धर्मस्थळं तोडली, आपल्या हिंदू माता भगिनींना छळ केलं, त्यांचा धर्मांतर केलं, त्यांच्या विरुद्ध आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लढाई दिली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आम्ही असंख्य वेळी सांगतो, जे मेंद्रेजींनी पण सांगितलंय, स्वराज्याची लढाई ही हिंदू विरुद्ध मुसलमान लढाई होती, ती काय दुसरी कुठली लढाई नव्हती. आणि खरंच आहे, मेंद्रेजींनी पण उल्लेख केला, आमचा पण तोच अभ्यास आहे. महाराजांच्या सैन्यामध्ये कोणच मुसलमान नव्हतं, सगळे ते सगळे हिंदू होते. एक दोन इकडे तिकडे कोण आपला तज्ज्ञ म्हणून शिकण्यासाठी दोन पाच दिवस घेतले असले तरी, पण सैन्यामध्ये फक्त ना फक्त हिंदूच होते, कोणीही मुसलमान त्याच्यावर, कारण ती लढाईच मुसलमान आक्रमकाविरुद्ध होती, इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात होती. त्यांच्याच आपल्या सैन्यामध्ये पाळून उपयोग काय आम्हाला? सापांना दूध पाजलं तर साप पहिला आम्हालाच चावणार, त्यांना कधी चावणार समोरच्या लोकांना? बरोबर आहे का? म्हणून ह्या गोष्टी आपल्या मुला मुलींपर्यंत पोचल्या पाहिजे, कारण समोर मदरशांमध्ये हेच तर शिकवलं जातं. मदरशांमध्ये अजून काय शिकवलं जातं? कधी जाऊन बघा मदरशांमध्ये इस्लामबद्दल जास्त जास्त कडवट कसं होणं, इस्लामच्या बद्दल जास्त जास्त माहिती कशी देणं, मोहम्मद पैगंबरांपासून सगळ्याच त्यांच्या धर्मगुरूंबद्दल व्यवस्थित माहिती त्यांच्या मुला मुलींपर्यंत पोहोचवणं, पुढच्या पिढींपर्यंत पोहोचवणं, ह्यालाच तर मदरशांमध्ये शिकवलं जातं. तिथे काय हिंदीमध्ये शिकवलं जात नाही, उर्दूमध्ये शिकवलं जातं. हिंदीचे तर तिथे विचारच नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्या ह्या शिवसंस्कार या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण अगर समाजामध्ये पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवत असाल तर आम्ही सगळेच्या सगळे तुमच्या बरोबर उभे आहोत, हा विश्वास देण्यासाठी आवर्जून तुमच्या व्यासपीठावर इथे उठून बसलेलो आहे. ताकी संदेश गेला पाहिजे की कार्य हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून, शिवसंस्कारचे कार्यकर्ते म्हणून, आमच्या शिवशंभूचे का शिवशंभू संस्थेचे कार्यकर्ते म्हणून आम्ही कोणच एकटे नाही, आम्ही सगळे ते सगळे एकत्र आहोत. एका अगर हिंदूंनी हाक दिली तर दुसरा हिंदू तिथे उभा राहणारच, ही भावना प्रत्येक हिंदूंमध्ये निर्माण झालीच पाहिजे. हाही संदेश देण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. आज जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. मी अभिमानाने सांगतो, मी जो आमदार झालोय ना, माझ्या कणकवली देवगड वैभववाडीच्या हिंदू समाजाने मला मतदान केलं म्हणून मी आमदार म्हणून आज इथे बसलेलो आहे. मला अजून कोणीही मतदान केलेलं नाही, मी तर मोहल्ल्यांमध्ये गेलो पण नाही आणि मला मतदानही केलं. माझे तर पॅम्पलेट पण त्या लोकांनी स्वीकारलं नाही, नाही मी द्यायला गेलो. मी अभिमानाने सांगतो, मी हिंदूंच्या मतांवर तयार झालेलो आमदार आहे आणि म्हणून हिंदूंच्या विचारांचं संरक्षण करणं, हिंदूंचं हित पाहणं हेच माझं परम कर्तव्य स्वीकारून आज तुमच्या व्यासपीठावर इथे आलेलो आहे. आणि म्हणून आपण जे जे कार्य करत आहात त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. कार्यक्रम सातत्याने घेत राहा, कार्यक्रम मोठ्यातले मोठे घ्या, गावापर्यंत शेवटच्या व्यक्तीपर्यंत तुम्ही कसं पोचू शकता यासाठी कार्यक्रम आखा, आम्हाला येऊन भेटा, ताकद तुमच्या मागे उभी केली जाईल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. मागू नका, हात मागण्याची वेळ असली ना पाहिजे. अधिकाऱ्यांनी सांगा, नितेशजी हिंदू समाजासाठी कार्यक्रम देतोय, चला आम्हाला मदत, चला आमच्याबरोबर उभे राहा. म्हणून या सगळ्या गोष्टी <clears throat> Hindu समाज म्हणून जेव्हा जेव्हा कोण हिंदूंसाठी काय चांगलं काम करत असेल तेव्हा एक हिंदू म्हणून आपण त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे, ही भावना आपल्यामध्ये निर्माण व्हावी, असा संदेश आपल्या माध्यमातून देण्यात यावा, या दृष्टिकोनातून आज आपल्या इथे मी उपस्थित आहे. परत एकदा शिवसंस्कार बोलण्यासाठी माझ्याकडे खूप आहे, पण वेळ फार कमी आहे, म्हणून अगोदर बोलत होतो थोडं उरकवा, कारण आपला लाऊडस्पीकर जोरात चालतो. मी काय थोडक्यात ठोकणारा पेटी नाही आहे, व्यवस्थित ठोकून जातो. असं उगाच हे मीडियावाले माझ्या नावाने रॉयल्टी कमवत नाहीत, हां, उगाच कमवत नाही, यांचे चॅनल चालले पाहिजे याची काळजी मी घेतो, असं आहे. आणि आपल्याला माहीत आहे खरे बोलल्यावर किती काय बोला आपल्याला काय फरक पडतो, आपण टॅक्स फ्री आहे. हिंदूंबद्दल बोललो, हिंदूंच्या देशामध्ये बोललो, हिंदू राष्ट्रामध्ये बोललो तर आपण टॅक्स फ्री जाऊ. मी थोडी इस्लामाबादमध्ये जाऊन बोलतोय की तिथे I love Mahadev लावा, मी बोलतो हिंदू राष्ट्रामध्येच उभे राहून I love Mahadev लावा, कोणी काही त्रास देणार नाही. बाकी सगळे फलक काय आम्ही ते लावायला देणार नाही, आणि माझ्या सिंधुदुर्गात तर लावूनच देणार नाही, कोणी लावूनच दाखवा, लावूनच दाखवा. आणि म्हणून या निमित्ताने तुम्ही मला इथे बोलवलं, चांगल्यातल्या चांगल्या लोकांना तुम्ही सत्कार करायला बोलवलेला आहे. त्यांचे विचार, त्यांच्या सहवास सहवासामध्ये अजून वेळ घालवण्यामध्ये मला निश्चित पद्धतीने आवडलं असतं, पण आज वेळेची बंधनं आहेत. पण परत एकदा आपल्या सगळ्यांना निश्चित पद्धतीने भेटायला आवडेल, संवाद साधायला आवडेल. आपण परत एकदा शिवसंस्कारच्या डॉक्टर लेले मॅडम, ठाकूरजी, सगळे तुमचे कार्यकर्ते, तुम्हाला सगळ्या जणांना मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम.